एखाद्या लहान मुलाच्या डोळ्यासमोर त्यांच्या कुटुंबातल्या लोकांची हत्या होते. तो मुलगा सर्व गुन्हेगारांचे चेहरे लक्षात ठेवतो. मोठा झाल्यानंतर हाच मुलगा त्या गुन्हेगारांचा जीव घेऊन कुटुंबातल्या लोकांच्या हत्येचा बदला घेतो. आतापर्यंत अनेक हिंदी चित्रपटांमध्ये अशा प्रकारचं कथानक आपण बघितलेलं असेल, मात्र वाराणसीमध्ये हा प्रकार प्रत्यक्षात उतरल्याची चर्चा रंगली आहे. या पाच खुनांचा सत्तावीस वर्षापूर्वी झालेल्या चार खुनांशी संबंध असल्याचं म्हटलं जात आहे. अशी चर्चा रंगली आहे की सत्तावीस वर्षापूर्वी एका मुलानं आई वडील आणि आजोबांचा खून बघितला होता. त्याच मुलानं आता आरोपींना जीवे मारलंय. प्रकरण नेमकं काय पहा. वाराणसीतला कोट्याधीश आणि दारू व्यावसायिक राजेंद्र गुप्ताच्या घरात पाच नोव्हेंबर रोजी मोठी घटना घडली. त्याची पत्नी नीतू गुप्ता, मोठा मुलगा नवनेंद्र, धाकटा मुलगा सुबेंद्र आणि मुलगी गौरांगी यांना गोळ्या घालून मारण्यात आलं. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला. प्रत्येकाच्या डोक्यात आणि छातीवर प्रत्येकी एक एक गोळी मारण्यात आली होती. घराचा प्रमुख राजेंद्र गुप्ता बेपत्ता होता. कुटुंबियांना मारून राजेंद्र फरार झाला असावा असा पोलिसांना संशय होता. मात्र पोलिसांनी त्याच्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस करण्यास सुरुवात केली असता ते मीरापूर रामपूर गावात आढळलं. मोबाईलच्या लोकेशनचा माग काढत पोलीस एका बांधकाम सुरू असलेल्या घरात पोहोचले. तिथं राजेंद्र गुप्ताचा निर्वस्त्र अवस्थेतला मृतदेह पडला होता. कुटुंबातल्या इतरांप्रमाणेच त्याच्याही डोक्यात आणि छातीत प्रत्येकी एक गोळी मारली होती. राजेंद्रचा मृतदेह आढळल्यानं या प्रकरणातला आरोपी कुणी दुसराच असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी राजेंद्रची आई शारदा देवी यांच्याकडे चौकशी सुरू केली. या घटनेमागे आपला नातू आणि राजेंद्रचा पुतण्या विशाल उर्फ विकी गुप्ता याचा हात असल्याचा संशय शारदा देवी यांनी व्यक्त केला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये घडलेली एक घटना यासाठी कारणीभूत असल्याचंही त्यांनी सांगितले. राजेंद्र गुप्ताचे वडील लक्ष्मीनारायण गुप्ता बनारसमधले मोठे व्यावसायिक होते. त्यांचा प्रॉपर्टी आणि दारूचा व्यवसाय होता. त्यांना राजेंद्र गुप्ता आणि कृष्ण गुप्ता ही दोन मुलं होती. मोठा मुलगा राजेंद्रची वागणूक लक्ष्मीनारायण यांना पटत नव्हती, त्यामुळे त्यांनी आपला व्यवसायाचा जास्त भाग धाकटा मुलगा कृष्णाला दिला. रागाच्या भरात राजेंद्रनं धाकटा भाऊ कृष्णा गुप्ता आणि त्याच्या पत्नीला झोपेत गोळ्या घालून ठार केलं. या गुन्ह्यासाठी राजेंद्र सहा वर्ष तुरुंगात देखील गेला. दोन हजार तीन मध्ये तो पॅरोलवर बाहेर आला. बाहेर आल्यानंतर त्यानं पैसे देऊन वडील लक्ष्मीनारायण आणि त्याच्या पर्सनल सिक्युरिटी गार्डची हत्या करून घेतली. त्यानंतर अनेक वर्ष लोटली. सत्तावीस वर्षापूर्वी घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विकी आणि त्याचा भाऊ जुगनू दोघेही दिल्ली एनसीआर मध्ये काम करतात. या घटनेनंतर जुगनू बनारसला आला, मात्र विकीचा पत्ता लागला नाही. पोलिसांनी विकीबाबत माहिती गोळा केली. त्याच्या डोक्यात राजेंद्र गुप्ता आणि त्याच्या कुटुंबियांना मारण्याचा प्लान होता, ही बाब तपासात समोर आली. पोलिसांनी विकीच्या मेहुण्याला नोएडातून ताब्यात घेतलं. त्यानं चौकशी दरम्यान सांगितलं की विकी या दिवाळीत काका आणि त्यांच्या कुटुंबाला मारणार होता. तसेच आतापर्यंतच्या तपासात विकीचा राजेंद्र गुप्ता आणि त्याच्या कुटुंबियांच्या हत्येशी संबंध असल्याचं अनेक पुरावे मिळाले.
पोलीस विकीचा शोध घेत आहे. प्रकरणातले काही योगायोग आश्चर्यचकित करणारे आहेत. राजेंद्रनं भाऊ कृष्णा आणि त्याच्या पत्नीची हत्या केली होती तेव्हा त्यानं दोघांना दोन दोन गोळ्या घातल्या होत्या. आता राजेंद्र आणि त्याच्या कुटुंबियांना देखील प्रत्येकी दोन दोन गोळ्या घालण्यात आल्यात. कृष्णा आणि त्याच्या पत्नीची हत्या झाली तो दिवस मंगळवार होता. राजेंद्रचा खून देखील झाला मंगळवारीच.